कस्यैकान्तं सुखम् उपनतं दुःखम् एकान्ततो वा नीचैर्गच्छति उपरि च दशा चक्रनेमिक्रमेण. कस्यैकान्तं सुखम् उपनतं दुःखम् एकान्ततो वा नीचैर्गच्छति उपरि च दशा चक्रनेमिक्रमेण. म्हणजे कधी कोणाच्या आयुष्यात फक्त दुःखच असत नाही, कधी दुःख कधी सुख. आयुष्य हे एका चाकाप्रमाणे आहे. कधी जो भाग खाली असतो तो वर येणार आणि जो वर असतो तो खाली येणार. ते गोल गोल जसं फिरतं तसंच आपल्या आयुष्यातलं सुख आणि दुःख हे गोल गोल फिरत असतं. कधी सुख असेल तर कधी दुःख असेल, म्हणून कधीही काळजी करायची नाही. आणि मुलांनो, तुम्ही खास करून कधीसुद्धा आई वडील सांगतात त्याच्यात दुःख मानायचं नाही. आई वडील आपलं हित सांगतात एवढं लक्षात ठेवायचं.